श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपल्या घरामध्येच आपल्याला किंमत दिली जात नाही किंवा आपल्या घरामध्येच कंटिन्यू आपल्याला टॉर्चर केलं जातं, कंटिन्यू आपल्याला त्रास दिला जातो. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रकारे आपल्याला प्रत्येकजण शिव्या श्रापच देत असतो. भलेही आपण कितीही चांगलं वागा, कितीही प्रेमाने बोला, तरीही समोरील प्रत्येक व्यक्ती आपल्याला दूषणच द्यायला बसलेली असते. आपल्याला असं वाटतं, बाबा रे मी काय करू, मी कसं वागू, म्हणजे या लोकांना माझं महत्त्व पटेल, मी कसं यांना समजावून सांगू की जे काही होतं त्यामध्ये माझा काही दोष नसतो. कित्येक वेळा तर असं होतं होतं की ज्या गोष्टीशी आपला काडीचाही संबंध नसतो त्या गोष्टीला सुद्धा, त्या घडणाऱ्या घटनेला सुद्धा आपल्याला जबाबदार धरलं जातं किंवा आपल्यालाच त्या गोष्टीबद्दल काही माहिती जरी नसेल तरी हे तुझ्यामुळेच घडलं, याला कारणीभूत तूच आहे असं प्रत्येक ठिकाणी बोललं जातं. त्यावेळेस आपण म्हणतो या गोष्टीशी माझा काही संबंध नाही तरी मलाच का त्रास दिला जातो. बहुतेक वेळा सासू सुनेला त्रास देते, सून सासूला त्रास देते किंवा नवरा बायकोला देतो, बायको नवऱ्याला देते, घरातील बहीण भावांचं पटत नाही किंवा घरातील सासू सुनांचं पटत नाही, मुलगा वडिलांचं पटत नाही, मित्रमैत्रिणींचं पटत नाही किंवा अनेक समाजातील लोकांबरोबर सुद्धा एखाद्या व्यक्तीचं पटत नाही किंवा त्या व्यक्तीला सपादूनच घेतलं जात नाही. कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्या व्यक्तीला त्रास आणि त्रासच सहन करावा लागतो. तर तुमच्याही बाबतीत जर असं घडत असेल तर आज जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा मी उपाय सांगणार आहे, हा उपाय जर तुम्ही केला तर समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल. तुम्ही जे म्हणाल तेच ती व्यक्ती करेल, तुम्ही जे म्हणाल तीच दिशा पूर्व दिशा मानायला ती व्यक्ती सुरुवात करेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात मान सन्मान भेटेल, प्रत्येक गोष्टीवरती तुमचं प्रभुत्व राहील, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं नवीन प्रावीण्य तयार कराल किंवा नवीन यश संपादन कराल. इतका छान लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय आहे, निश्चित करून पहा. उपाय अगदी साधा सोपा असा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. तर पहा, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कोणत्याही दिवशी जरी सुरू केला तरीही चालेल. फक्त हा उपाय सातत्याने एकवीस दिवस तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. घरातील अगदी म्हणजे तरुण पिढीपासून ते वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतं, काही हरकत नाही. फक्त उपाय करत असताना तुम्हाला त्या दिवशी सुतक नसावं, पिरियड नसावं किंवा कोणत्याही प्रकारचा विटाळ नसावा, एवढी काळजी घ्या.
ते नसल्याच्या नंतरनं किंवा ते संपल्याच्या नंतरनं तुम्ही ह्या उपायाला सुरुवात करू शकता. तो उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक सुपारी. आता सुपारी सर्वांना माहिती आहे. आता इथं तुम्ही म्हणाल ताई सुपारी घ्यायची कोणती? सुपारीमध्ये सुद्धा दोन प्रकार आहे. एक भाजलेली सुपारी येते आणि एक कच्ची सुपारी येते. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही त्यांना फक्त म्हणायचं कच्ची सुपारी द्या, किंवा पान स्टॉल जे असतं जिथे पान भेटतं, खाण्याचं पान, त्या पान स्टॉलवरती जरी गेलात आणि कच्ची सुपारी द्या असं म्हटलात तरीही चालेल. त्या पानवाल्याकडनंच त्या सुपारीचे तुम्ही समान तुकडे करून आणले तरीही चालेल. मग ते कितीही तुकडे होऊ द्या, अकरा हो, एकवीस हो, पाच हो, दहा हो, कितीही तुकडे होऊ द्या, एका सुपारीचे जेवढे तुकडे होतील तेवढे तुकडे तुम्हाला घरी आणायचे आहेत. किंवा डायरेक्ट सुपारी जरी तुम्ही घरी आणली तरीही चालेल. त्यानंतर यासाठी तुम्हाला लागणार आहे एक चांदीची वस्तू किंवा चांदीची डबी किंवा चांदीचं ताट, ता-, चांदीचा पेला किंवा चांदीचं कोणतंही भांडं तुमच्याकडे असेल तरीही चालेल. हे साहित्य लागणार आहे. त्यानंतर लाल रंगाचा एक छोटासा कपडा किंवा एक छोटीशी पोटली तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं. हे घेऊन तुम्हाला तुमचं जे देवघर आहे देवघराच्या समोर हे सर्व साहित्य ठेवायचं. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक आसन बसायला घ्यायचं. त्या आसनावरती बसल्याच्या नंतर प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतरनं जर तुम्ही सुपारीचे खडे आणले, सॉरी सुपारीचे तुकडे करून आणले असतील तर उत्तम. जर तुकडे नसतील केले तर खलबत्त्याचा जो बत्ता आहे त्या बत्त्याने त्या सुपारीवरती ठोकायचा आणि त्याचे तुकडे करायचे. खलबत्त्याचा बत्ता नसेल तर एखादा दगड गोटा घ्या, त्याने जरी तुम्ही ही सुपारी फोडलीत आणि छोटे छोटे तुकडे जरी केले तरीही चालेल. अगदी छोटे छोटे तुकडे तुम्हाला करायचे आहेत. हे तुकडे तुम्हाला काय करायचे आहेत, तुम्ही जी चांदीची वस्तू घेतलेली आहे, डबी, ताट जे काही घेतलेलं आहे त्या चांदीच्या वस्तूमध्ये हे सुपारीचे जे तुकडे आहेत ते ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे चांदीची एकही वस्तू नाही किंवा ते आम्ही खरेदीसुद्धा करू शकत नाही, कारण सोनं चांदीचा भाव गगनापर्यंत पोहोचलेला आहे. माझ्या भावांनो बहिणींनो, काहीही काळजी करायची गरज नाही. तुमच्याकडे जे पैंजण आहे किंवा गळ्यातील चेन असो, तुमच्या हातातील कडा असो, हे जे आहे हे स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. त्यानंतरनं एखादी प्लेट घ्या, त्यावरती तुम्हाला तुम्ही जो लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे कपडा ठेवा आणि त्यावरती हे पैंजण म्हणा किंवा तुमच्याकडे जे चांदीची एखादी वस्तू असेल ती वस्तू ठेवा आणि त्या वस्तूवरती जरी तुम्ही हे ओळीने किंवा व्यवस्थित पद्धतीने हे सुपारीचे तुकडे ठेवले तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे त्यावरती ठेवायचे आहे आणि त्यावरती ठेवल्याच्या नंतरनं त्या कपड्याने तुम्हाला त्यावरती गाठ मारायची आहे, गाठ मारायची आणि एकदम पॅक असं करून घ्यायचं. त्यानंतरनं हे जे पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायची. एक मंत्र सांगते, या मंत्राचं एकावन्न वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र खूप महत्त्वाचा आहे. आता या मंत्रामध्ये मी तुमच्या दाजींनी माझं सगळं ऐकावं, तुमच्या दाजींनी मला इज्जत द्यावी, मान सन्मान द्यावा म्हणून मी समजा हा उपाय करते, तर मी इथे तुमच्या दाजींचं नाव घेणार आहे. तुम्ही दाजींच्या नावाच्या ठिकाणी तुम्हाला जी व्यक्ती त्रास देते, तुम्हाला जी व्यक्ती तुमचं ऐकत नाही, तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावं असं वाटतं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. तर आता मंत्र व्यवस्थित ऐका. ओम अरीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. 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 आता सचिनच्या ठिकाणी तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊ शकता. त्यानंतर ना काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला चोवीस तास, म्हणजे आज मी हा उपाय समजा पाच वाजता करते तर उद्याच्या पाच वाजेपर्यंत ही जी पोटली आहे मला माझ्या सोबतच ठेवायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या सोबतच ही पोटली ठेवायची. रात्र आली, रात्रीमध्ये तुम्हाला ही पोटली उशाशी घेऊन झोपायची, सकाळी उठलात की ही पोटली पुन्हा सोबत घ्यायची. चोवीस तास सोबत ठेवल्याच्या नंतर ना ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, समजा ती व्यक्ती समोर असेल तर समोरही बोलताना पोटली खोलायची आणि त्यातील एक सुपारीचं जे खांड आहे किंवा तुकडा, आमच्याकडे खांड म्हणतात हा सुपारीच्या तुकड्याला, जे सुपारीचा तुकडा आहे तो तुकडा एक घ्यायचा, तो तोंडामध्ये ठेवायचा, गालाच्या कोणत्याही बाजूला ठेवला तरीही चालेल, ठेवायचा आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायचं. अगदी एक मिनटं बोला, पाच मिनटं बोला, काहीही हरकत नाही. फक्त तोंडामध्ये गोडवा ठेवा, कारण आपल्याला त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे, म्हणून तोंडामध्ये गोडवा ठेवून त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. आता समजा ती व्यक्ती समोर नाही आहे, दूर राहतीये, तर मग ताई कसं बोलायचं, तर तुम्ही फोनद्वारे सुद्धा कॉन्टॅक्ट त्या व्यक्तीबरोबर करू शकता. तुकडा तोंडामध्ये ठेवायचा, त्या व्यक्तीला कॉल लावायचा आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायचं. एखादा व्यक्ती तुमच्यापासून इतका दूर गेलेला आहे की तो तुमचा फोनही उचलत नाही आणि त्याचा नंबरही चेंज केलेला आहे किंवा तुमचा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला आहे, तर मग काय करायचं? तर यासाठी काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जर त्या व्यक्तीचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे हार्ड कॉपी असेल तर तो व्यक्ती तुमच्या समोर आहे असं इमॅजिन करायचं, तो तुकडा तोंडामध्ये ठेवायचा, डोळे बंद करायचे आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. बोलायचं काय, पॉझिटिव्ह बोलण्याचा प्रयत्न करायचा की हा म्हणजे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, माझ्याबरोबर खूप छान वागत आहे, आमचं रिलेशन पूर्वी सारखं व्हायला सुरुवात झालेली आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असं पॉझिटिव्ह बोलण्याचा प्रयत्न करायचा, निगेटिव्ह काहीही बोलायचं नाही. असं तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस करायचं आहे. एकवीस दिवसामध्ये हे जे सुपारीचे तुकडे आहेत हे सर्व तुकडे तुम्हाला संपवायचे आहेत. पहा, जसजसे तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल तसतसं तुमच्या आयुष्यामध्ये जी व्यक्ती दूर गेलेली होती, जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती, ही व्यक्ती त्रास द्यायचं कमी कमी होईल. एकविसाव्या दिवसापर्यंत ती व्यक्ती कधी तुमची होईल, कधी आपल्याशी होईल हे तुम्हालाही समजणार नाही. इतका प्रभावी आणि जालिम असा हा उपाय आहे. पहा, आता तुम्ही म्हणाल ताई एकवीस दिवसाच्या आधीच जर ती व्यक्ती आमच्यावर चांगली वागली आणि तुकडे जर शिल्लक राहिले तर काय करायचं, तरीही एकवीस दिवस कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग दिवसाआड त्या व्यक्तीबरोबर बोलताना सुपारीचा तुकडा तोंडामध्ये ठेवून बोलण्याचा प्रयत्न करा. तीन दिवसांनी, चार दिवसांनी तो तुकडा तोंडामध्ये ठेवायचा, त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. फक्त एकवीस दिवसाच्या आत हे तुकडे संपवायचे आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. एका सुपारीचा उपाय हा एकाच व्यक्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस एका व्यक्तीसाठी उपाय करून होईल त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरी सुपारी आणून पुन्हा ती व्यवस्थित अशी अभिमंत्रित करून तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठीही हा उपाय निश्चित करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुमच्या लक्षात आली असेल आणि खूप प्रभावी, खूप जालिम असा हा उपाय आहे. आता सुपारीच ताई या उपायासाठी का घ्यायची आणि चांदीच का घ्यायची? तर चांदी आणि सुपारी यांचा खूप निकटचा संबंध आहे. चांदी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांनाही अतिशय प्रिय आहे आणि सुपारीसुद्धा आपल्याला माहिती आहे. प्रत्येक शुभ कार्याचे ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस गणपती स्वरूप म्हणून आपण सुपारीची स्थापना करतो किंवा कोणत्याही देवदेवतेची जर, जर आपल्याला स्थापना करायची असेल तर त्याला आपण सुपारी स्वरूप मानून त्या देवदेवतेची स्थापना करत असतो. म्हणून सुपारी आणि चांदीला खूप निकटचा संबंध आहे आणि खूप असं महत्त्वसुद्धा आहे. प्रत्येक मंगल कार्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. आणि तसंच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सुद्धा सुपारी आणि चांदी याला खूप अतिशय छान असं महत्त्व आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. हे पहा, आपण जे काही उपाय सांगतो, उपाय यासाठी सांगतो की आपल्या जीवनामध्ये जे काही आपले कर्म आहेत किंवा ज्या काही आपल्या जीवनामध्ये कर्म करत असताना समस्या येतात त्या समस्यांमधून मार्ग निघावेत, आपला रस्ता हा सुफल आणि संपन्न व्हावा यासाठी आपण उपाय करत असतो. असं नाही की उपाय केले मग कामधंदा करायची गरज नाही, भगवंत आणून देईल का तर मी सेवा करतोय, मी उपाय करतोय, मग सर्व काही माझं भगवंत करते. स्वामी भक्तांनो, असं नसतं. कोणतंही कार्य करा, कोणत्याही देवाची सेवा करा, परंतु आपल्याला कर्म हे चुकणार नाही, आपल्याला काम हे चुकणार नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुमच्या लक्षात आली असेल. गैरसमज करून घेत जाऊ नका. कोणतेही उपाय हे कुणालाही त्रास देण्यासाठी नसतात, तर फक्त आपल्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी असतात. आपल्या कर्माला आपली नशिबाची साथ भेटावी यासाठीही आपण सेवा आणि उपाय करत असतो. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.